आरग येथे विशाल पाटील यांच्या प्रचाराचा धुमधडाक्यात शुभारंभ. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील ग्रामस्थांच्या वतीने सांगली लोकसभेचे बंडखोर उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचा धुमधडाक्यात शुभारंभ लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवी मंदिरात करण्यात आला. यावेळी एस आर बापू पाटील, गणेश देसाई, संदीप नाईक, लक्ष्मीवाडीचे सरपंच रमेश नाईक, माजी सरपंच दाजी खोत, बाबासो शिंदे, आबासो पाटील, विशाल जाधव, धनाजी पाटील, भानुदास कोकरे, भास्कर पाटील, प्रशांत चौगुले, प्रवीण बिसुरे, अशोक सायमोते यांच्यासहित परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आपणच उमेदवार आहे असे समजून जोमाने प्रचार करून विशाल पाटील यांना निवडून आणण्याचे ठरवण्यात आले.
सांगली जिल्ह्याचे खासदारकीचे निवडणूक लागलेले आहे, म्हणजे आपल्या देशाचे निवडणूक लागलेले आहे आणि त्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे दादा घराण्याचे, प्रकाश बापूचे, मदनभाऊ पाटलांचे खास उमेदवार आणि सर्वसामान्य जर म्हटला तर सर्वसामान्याची नाळ असणारे, जिल्ह्याचे नेतृत्व करणारे आतापर्यंत, पण काहीतरी कारणामुळे त्यांना जरा मागे राहावं लागलं. पण आता काय ठरले, वारं फिरले जनतेचं ठरले. हे जनतेनेच आता मनावर घेतलेले इलेक्शन आहे आणि ह्यासाठी आपण सर्वांनी लढा दिला पाहिजे. नुसतं कॉम्प्लेट वाटो, नुसतं फोटो काढो, नुसतं मुलाखती देऊन चालणार नाही. प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचण्याचं काम ज्या त्या भागातल्या कार्यकर्त्यांनी केलं तरच ही निवडणूक यशस्वी होणार आहे. सोपी इलेक्शन राहिलेलं नाही. तुम्हाला माहिती आहे.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या विशालदादा पाटील यांच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी आम्ही आरग आणि लक्ष्मीवाडीतील सर्व पक्षीय सर्व पक्षीय आम्ही सगळी कार्यकर्ते आज एकत्र येऊन, आमच्या गावात काल मिटिंग झाली. मिटिंगमध्ये ठरलं की सर्व पक्षीयांनी एकत्र येऊन जो अन्याय या दादा घराण्यावर झाला त्या अन्यायाचा वचपा कुठे तर काढायचा म्हणून आम्ही काल बैठक घेतली. बैठक घेऊन आम्ही आमचा आरगेचा अविभाज्य भाग असणारा लक्ष्मीवाडीचे सरपंच, तिथले दाजांना, ह्या सगळ्या सगळ्यांना निरोप दिला की उद्या सकाळी आपण असं असं करायचं आहे. आमच्या त्या हळीला प्र प्रतिसाद देत लक्ष्मीवाडीकर बी सगळे उपस्थित आहेत, आम्ही शिंदेवाडीकर उपस्थित आहेत. आम्ही सगळीजण एकच इथं या महालक्ष्मीच्या चरणी शपथ घेतो की तहात हारलेली काँग्रेस आम्ही मिरजपूर भागातील सर्व जनता युद्धात जिंकून जाऊ, एवढीच या लक्ष्मी चरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नेतृत्व विशालदादा आणि त्यांच्यावर जो झालेला अन्याय यासाठी कुठला पक्षपातीपणा न धरता सर्व पक्षातील व आपल्या आरग लक्ष्मीवाडीचे ग्रामदैवत लक्ष्मी आईच्या चरणी प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी सगळे उपस्थित आहेत. तर आपल्या ग्रामीण भागाचं, दुष्काळी भागाचं जर परत कायापालट करायचं असेल तर या सर्व खेडोपाड्यांची नाळ असलेलं नेतृत्व त्या विशालदादांना आपण येणाऱ्या सात तारखेला भरघोस मताने निवडून आणि लिफाफा या चिन्हावर मतदान करून विजयी करून आणायचं आहे. आणि ईडीचं आणि शेतकऱ्यांच्या विरोधात असणारं सरकार, ठराविक कॉर्पोरेट कॉर्पोरेट क्षेत्रातील दलालांचं व ठराविक मुठ्ठीभर उद्योगपतींचं सरकार घालवून आपल्या शेतकऱ्यांचं, सर्वसामान्यांचं लोकसभेत.
आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या निमित्तानं प्रचाराच्या शुभारंभासाठी आरग आणि लक्ष्मीवाडी गावातील सर्व नेते मंडळी इथं उपस्थित आहेत आणि आजपासून आपण सर्वांनी चांगला प्रचार करायचा आहे. प्रचाराचे मुद्दे अनेक आहेत. भाजपनं जे जे काय आपल्या गोरगरीब जनतेवर अन्याय केलेला आहे, महाराष्ट्रातला रोजगार पळवून नेलेला आहे, त्याच्यानंतर शिक्षण संस्था ज्या प्राथमिक शिक्षण संस्था आहेत त्याचं खाजगीकरण करायचा सगळ्यात मोठा डाव आखला आहे, जेणेकरून ह्या गोरगरीब जनतेला शिक्षणापासून वंचित ठेवलं जावं. आपल्या आता जसं दाजांनी सांगितलं की बेंगलोरच्या टंगसाळीतनं ज्यावेळी नोटा छपाई झाली होती त्यावेळी ऐंशी हजार करोड नोटा टंगसाळीतून छापल्यानंतर परस्पर त्या गायब केल्या गेल्या. त्यानंतर दोन हजारची नोटबंदी केली आणि तो परस्पर ऐंशी हजार कोटीचा घोटाळा करून हे सरकार नामानिराळा झालेला आहे. तसं बघायला गेलं तर आपल्या विशालदादांच्यावर पण खूप मोठा अन्याय झालाय. मागच्या पंचवार्षिकला त्यांना दुसऱ्या पक्षातून उभं राहावं लागलं, तर ह्या पक्षातून त्यांना उमेदवारीपासून कसं वंचित ठेवता येईल, चिन्हापासून कसं वंचित ठेवता येईल आणि त्यांचं राजकारणातलं पानिपत कसं करता येईल आणि दादागिरीचं पानिपत कसं करता येईल याचा फार मोठा राजकीय डावपेच आखला गेला होता. पण ही जनता वसंतदादांच्या आणि विशालदादांच्या प्रेम करणारी जनता आहे, त्यामुळे या जनतेनं ठरवलं की आता हे इलेक्शन आम्ही आमच्या हातात घेणार आणि आम्हाला कुठला जरी नेत्यानं कुठल्या जरी माणसानं आम्हाला सांगितलं की ह्याचा प्रचार कर त्याचा कर, तर ते बिलकुल करायचं नाही असं ह्या जनतेनं ठरवलंय. आणि त्यांनी चिन्हासाठी सुद्धा एवढा मोठा घोळ घातलेला असून सुद्धा चिन्ह मिळाल्या मिळाल्या अर्ध्या तासाच्या आत ह्या जनतेनं सगळे चिन्ह तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. जनते जे विशाल दादांचं चिन्ह आहे ते लखोटा म्हणा, लिफाफा म्हणा, पाकिट म्हणा, अयराचं पाकिट म्हणा, किंवा प्रत्येकाच्या मोबाईलवर एक मेसेजचं चिन्ह येतंय. आपण सर्वात मोठं आपल्याला प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये चिन्ह येतंय, ते दाखवा जनतेला. आपल्याला आता फोटो आहे दुसऱ्या नंबरचं, सुदैवानं दुसऱ्या नंबरला पहिल्या क्रमांकाला आपल्याला दुसऱ्या मशीनवरती पहिल्या क्रमांकाचं चिन्ह विशाल दादांना मिळाले, ते दुसऱ्या नंबरच्या चिन्हावर आपण सर्वांनी बहुमतानं मतदान करून घ्यायचं आहे आणि विशाल दादांना खूप मोठा आपल्याला लीड देऊन खासदारकीचं दिल्लीला पाठवायचं आहे, जेणेकरून ह्या जिल्ह्याचे हे आमच्या जनतेचे प्रश्न दिल्लीच्या लोकसभे लोकसभेत विचारले जावेत, गरजले जावेत. आजपर्यंतच्या खासदारांनी दहा वर्षात एखादा जरी प्रश्न विचारला असला त्याची एखादी क्लिप असली तरी दाखवा. जनतेची प्रश्नांची जाण असणारे नेते विशालदादा पाटील आहेत आणि त्यांच्या मागे आपण खंबीरपणे सर्वांनी उभं राहायचं आहे, एवढी मी सर्वांना विनंती करतो. आणि लिफाफ्यासमोरचं बटन तुम्ही तुमच्या शेजारी पाजारची जवळपासची जी कोण लोक असतील त्यांना सांगून विशालदादांना प्रचंड मतांनी विजय करून आपण दिल्लीला खासदार म्हणून पाठवायचं आहे. धन्यवाद.
पण या ठिकाणी दोन हजार चोवीस लोकसभेच्या प्रचारार्थ महालक्ष्मीच्या देवालयामध्ये आपण या ठिकाणी आरग, लक्ष्मीवाडी आणि शिंदेवाडी या तीन गावचे सर्व प्रमुख कार्यकर्ते विशालदादाच्या प्रचारार्थ या ठिकाणी शुभारंभ करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलो. गेले दहा ते पंधरा वर्ष झालं राज्यात देशात काय चाललंय आपल्याला सर्वांनाच काय कळालंय. आज अनेक नेत्यांनी मगाजन बाबासाहेब असतील, दाजांना असतील, प्रवीणदादा असतील यांनी बोललं, याचा अर्थ फार मोठा आहे. कारण आज जे वसंतदादा घराण्यावर एवढा मोठा अन्याय झाला आहे की हा सांगली जिल्ह्याचा काँग्रेसमय जिल्हा होता, पण गेले पंधरा वर्षात त्यांनी काँग्रेसचा पंजा हा त्यांनी दिला गेला नाही किंवा ह्या राज्यात किंवा या सांगली जिल्ह्यात असा अन्याय काँग्रेसवर फार मोठा होत चालला आहे. कारण राज्यातला देशातला सर्वात मोठा पक्ष काँग्रेस होता, ह्या बीजेपीनं यांना आज म्हणजे अनेक प्रश्नावरती मगाधरून दाजीने बोलले त्याप्रमाणे की बाबा त्यांच्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे. आज सांगली जिल्ह्यावर तर इतका मोठा अन्याय झाला आहे. विशालदादासारखा एक सक्षम माणूस गेल्या वेळेला खासदारकीला काही कमी मतात ते गेले गे, आत्ता ह्या वेळेला मात्र परवाचीच परिस्थिती अशी झाली की दादा घराण्यानं काँग्रेसचं चिन्ह मागितलं होतं किंवा पक्षाकडे विनंती केली होती, त्यांना त्यातनं डावललं गेलं म्हणताना परवा सर्व जनता एकत्र जवळजवळ दीड ते दोन लाख लोक एकत्र येऊन विशालदादांना या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी खासदारकीचं उभारण्यासाठी विनंती करून हे आज जे आम्ही जनतेने सर्वांनी त्यांना उभा केले त्याचा आज या ठिकाणी आम्ही नारळ वाढवून लक्ष्मीच्या देवालयावरती आज प्रचाराचा शुभारंभ करतोय. हा प्रचार या ठिकाणी अशाच पद्धतीनं सातत्याने प्रत्येकाच्या घरोघरापर्यंत पोहोचायचा आहे. या ठिकाणी मी सर्वांना एक विनंती करतोय की दादांचं चिन्ह हे पाकिट आलंय किंवा लिफाफा आहे किंवा बंद पाकिट म्हणा की आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि ही इलेक्शन दादा जिंकल्यात किंवा दादा या लक्ष्मीच्या देवालयाला किंवा यात्रेला आलते त्या दिवशीच या ठिकाणी दाजी असतील, वसंतांना असतील यांनी गुलाल टाकून त्यांना विजयाचा गुलाल दिलेला आहे. त्याच ठिकाणी आम्ही आज येऊन या दादाच्या <clears throat> प्रचाराचा शुभारंभ करतोय आणि भरघोस मतांना त्यांना निवडून द्यायची घोषणा करतोय आणि या ठिकाणी मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.